नमस्कार मंडळी, मी अखिलेश कारेकर स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, गावाला आहे मांदिवलीला आणि गावाला येण्यामागचं कारण म्हणजे की सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि आषाढ महिन्याचा जो काही आषाढ महिन्याचे सुद्धा शेवटचे दिवस आहेत आणि शेवटचे दिवस असले तरी अजूनसुद्धा श्रावण महिन्याला थोडासा वेळ आहे. असं असतानाच आम्ही सगळे आता मांदिवलीचे काही मंडळी गावात आहोत. गावाला येण्यामागचं कारण म्हणजे की आता आषाढ महिनाचे काही थोडेच दिवस उरलेले आहेत आणि असं असतानाच आज आहे रविवार, आषाढातला रविवार आणि आमच्या मांदिवलीत आहे आज गटारी. त्यामुळे गटारीची तयारी ही खूप जोरात सुरू आहे. आपण आता तिकडेच चाललो आहे. सर्व तयारी, त्यानंतर मग आपण जाणार आहोत नदीवरती आंघोळीला. हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि प्रत्येक गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे गावातल्या. तेव्हा चला माझ्यासोबत तुम्हीसुद्धा या सगळ्या गोष्टींचा आणि हां, गावातला जो काही आता निसर्ग आहे तो पण मी तुम्हाला दाखवतो. हे तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे हा निसर्ग फुललेला आहे. आता काहीच महिन्यात, काहीच दिवसात श्रावण महिना सुरू होणार आहे आणि श्रावण महिना म्हणजे सगळीकडे जी हिरवळ पसरलेली असते तर ती श्रावणमासी हर्षमानसी आपण म्हणतो, हिरवळ दाटे चोहीकडे. तर श्रावण अजून सुरू नाही झाला आहे, पण हिरवळ बघा, सगळीकडे हिरवळ सुरू झालेली आहे. त्यामुळे आषाढातले काही दिवस आता उरलेत आणि त्या आषाढातल्या दिवसांचं निमित्त साधून आज आहे रविवार आणि आम्ही सगळे मांदिवलीतले लोकं, बाजारातले लोकं, आज आहे आमची पार्टी, गटारी पार्टी. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हीसुद्धा घर बसल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या. हे बघा, पावसामुळे कशी हिरवळ झाली बघा. हे बघा सगळीकडे. पूर्वी कसं होतं मंडळी की आमच्याकडे आमच्या ज्या आज्या होत्या तेव्हा ही सगळी जी तीन घरं तुम्हाला आता बंद दिसत आहेत तर ही सगळी घरं पूर्वी उघडी होती आणि हे जे इकडे सगळं तुम्हाला जे वाढलेलं जंगल वगैरे दिसतंय तर हे आटोक्यात होतं, इतकं असं काही नव्हतं. म्हणजे आमच्या इथे माणसं राहायची आणि रहदारी असल्यावरती म्हणा की रोजची साफसफाई वगैरे इथे व्हायची. त्यामुळे आत्ता जे तुम्हाला चित्र दिसतंय तर हे थोडंसं म्हणजे असं अति जंगल वाढल्यासारखं दिसतंय. हे बघा, इथे सुद्धा अति एकदमच जंगल वाढले. त्यामुळे काय करणार आता, माणसंच नाही म्हटल्यावरती हे असं होणारच. हे बघा, बघा सगळं घनदाट जंगल झालेलं आहे. हे बघा, हे जे सगळं इथे गवत वाढलेलं आहे ना, हे पूर्वी जी आमची माणसं इथे होती तेव्हा ती सगळं कापायची, पण आता कोणच नाही आहे. हे जे तुम्हाला गवत वाढलेलं दिसतंय ना, तर आता हे पावसामुळे इथे कोणी आहेच नाही, तर त्यामुळे हे वाढलं आहे.
पावसाळ्यातलं मांदिवली बघा की कशी हिरवळ झालेली आहे सगळीकडे. आणि हे बघा, हे घराच्या अवतीभोवती पण बघा सगळीकडे अशी हिरवळ झालेली आहे. आणि हे आहे आमचं मांदिवली बाजारपेठ. ही विहीर बघूया आपण किती भरली आहे ती. ही बघा, चांगलीच भरली आहे. हा संपूर्ण मांदिवली गावचा परिसर बाजारपेठेतला. आणि हे बघा, ढगाळ वातावरण आहे आणि सगळीकडे सगळं असं शांत शांत आहे.
अरे दारू बरं तुमच्याकडे आणलेली.
हे काय
मग
आता फोन आणला
काय बोलला?
काय नाही अरे कालच्या काय रेट वाले होते, 60-60 रुपये वाले क्वार्टरला.
हा?
गावठी कोंबडा आहे ना हा?
गावठी, फुल गावठी एकदम. माझ्या रानातला आहेत कोंबडे, तुम्ही काय काळजी करू नका भाऊ, तुम्ही बघून घ्या फक्त.
होय काय? चालेल चालेल, मस्त.
मिरच्या पण माझ्या घरच्या शेतातल्या आहेत.
होय काय?
सब मसाला माझा स्वतःचा आहे,
अच्छा, घरगुती का?
घरगुती, सगळं घरगुती.
हो योगेश दादा, तुमचं काय चाललंय तिथे मागे? हे बघा, बापरे. हो.
एवढे संभे त्याला दाखवायचा बादली.
आपल्या आता.
कदाचित नाही कलेजी टेटा, कलेजी फ्राय, कलेजी टेटा फ्राय.
मी भरपूर भरपूर आलाय, आल्याला काही तोटा नाही.
काय ते मला समजतं का नाही?
एवढा बारीक करतो.
काय नाही नाही,
बोल बोल.
याचं काय नाही,
तो भात आहे. चिकन आता बिर्याणी बनवल्यावर मग हे करू.
बिर्याणी बनवतो. बाबूला पेनल्टी लागणार आहे.
आता उठला नाही,
बाबू नाही आहे, बाबूला पेनल्टी आहे.
आता ह्या टॉपात मस्त थर लावत लावत ताट लागायचं यार.
हा, ह्याच्यात लावणार ना.
मग ह्याला हे लावायला लागेल ना आपल्याला साईडला.
नाही ते गॅसवर
बुरी विकते काय गॅसवर लागायचं?
नाही आपलं काय ते,
मन फक्त मंद जाळावर ठेवायचं.
नाही नाही,
अरे
काही नाही, लेवण बिवण काय लावायची गरज नाही.
नाही नाही, ह्याला ह्याला लेवल लावायला लागेल
आणि यातून त्यात टाक.
नाही,
नको.
त्याला गॅसवर ठेवायचं, त्याला काय लेवल
पण ते बरोबर पद्धती काम होईल.
ते करतो आम्ही, ते खायचं काम करतो.
बाजा वडा ठेवून नाही घरात.
हे शैल्या कुठे गेला?
मी म्हणून तुम्हाला सांगतो, ह्याला पहिली दारू बाजूला ह्याला पहिली दारू बाजूला सांगत होतो मी,
ह्याला ह्याला इथं कोण आलं संजयला?
शैल्या कुठे गेला? शैल्या कुठे गेला?
तुम्ही ऐकलं नाही.
हे जरा जरा तुला थोडी कवाली मारतो, कवाली मारतो.
आता ह्याची दारू वाटत.
शाबास.
होली.
हे लावून मग आपण बोलू.
हा
आता आता तू काय फार
टाक ना, ए टाकतो अजून, टाक ना, त्यांना नाही पाहिजे,
नंतर बघता
अजून अजून टाकू?
खाली लागल नाही तर
थांब, खाली लागला.
अरे खाली टाक जास्त.
खाली जास्त टाक, वरती थोडासा राहिली तरी चालेल.
मधी मधी थोडं
आणि नवल नवल हे नवल त्या पात्या पात्या टाक,
वरती काय ग्रेव्ही नको, ग्रेव्ही ओके
ग्रेव्ही टाकू नका, चिकन टाका खाली.
पात्या
हा,
हे काय
टाकायच्या
चिकन चिकन टाका खाली.
हे काय?
नाही परत. आता आता कच्च्या टाकायच्या
नाही नाही नाही, आता तो सजवणार कलर बिलर मारून.
हा ग्रेव्ही आहे ना ती वरती खाली होत म्हणजे लागणार नाही.
आणि त्याला काय हे लावून टाकूया का?
कलर सगळं
बाकी
पॅकिंग करूया.
त्याला ग्रेव्ही टाक,
पॅकिंग.
नको भाते पुरं.
ते पीस आपण नंतर वरती टाकलं तरी चालेल. वरती काय ग्रेव्हीची गरज नाही, ग्रेव्ही खाली उतरणार.
आईला मिथून नाही यार.
मिथून नाही रे, मला तेच मला वाईट वाटतं रे. झालं त्याला एवढा मी जीव टाकून त्याला साला भोकडी आला.
वरती ग्रेव्ही टाकली तरी भातात खाली उतरणार आहे.
अख्ख्या मोल्यापर्यंत वास गेलाय.
ग्रेव्ही खाली जावं, ग्रेव्ही नको टाका.
कारेकर प्रपंच सुख भव.
प्रथम गुरुजी 90 समर्पयामी.
हा, किती उरले?
90 घ्या गुरुजीला, 90 घ्या.
नाही, ठीक आहे.
कारेकर सुख मटण
धन धन प्राप्ती,
धनप्राप्ती.
प्रथम प्रथम
कारेकर कुटुंब, कारेकर कुटुंब समर्पयामी.
आरोग्य,
प्रथम कारेकर कुटुंब मद्य प्राशान लिवर समर्पयामी, लिवर समर्पयामी.
लाटला काळं लाटला काळं.
सुख मटण कारेकर.
आई कांदा कांदा कांदा
मंसोड टाकतात.
आता नाही.
मंसोड टाका आता, मंसोड आता.
आस्ते मित्र परिवार.
कुठे काढायला कांदा? थोडं मध्ये टाक ना.
काय करू आता?
ए
कांदो कांदो बी टाकायचा ना अजून.
ए आष्ट मित्र
परिवार, मित्र,
हा
या.
गोत्र समर्पया मी.
मला कांदा नंतर मध्ये टाक.
आता तीन पळी
आता घ्या, आता याला कांदा टाका, वरची कोथिंबीर टाका, वरण परत ते पॅकिंग करून टाका.
हा नंतर वर टाकू, बाकी
बोला आता.
तीन पळे.
पातेल, वर्ण, ढाकण, सील करणे,
वाजले किती?
त्याच्यानंतर गरम करणे, अग्नी देणे.
एक वाजले. एकला संपवायचा. आता
टाका.
घेऊन जेवताय.
हा, घेऊन जेवताय मग त्याका मांदिवली जायला लागेल मग.
इथं पडतोय
आष्ट परिवार.
टाका. रांड काय करायचं मग आता ह्याला, या माणसाला, या रांडला माणसाला?
बायका येणार कोरोनात द्या.
भाऊजी ओंकार म्हणताय जी बाबा म्हणा.
तुका म्हणताय भाऊजी?
काय म्हणताय?
तुका म्हणताय?
कांदा सांबार.
काय जेवतोय तो भाऊ?
काका भाऊजी, एक काम करा, तुम्ही हायत्या कोपऱ्यात झोपा.
हा कांदा कोण टाकतो?
हायचा तांब्या माझा आहे ना, हायचा हात
टाकून
झाल्यावर टाक, झाल्यावर टाक.
ठेवू नका रात्री.
काय आता टाकू एक वाफ काढू त्याची.
मग
काका भाऊजींनी हात ठेवलं आणि रात्री काय झालं?
थोडा थोडा लावून ठेवलाय मी.
अजून कुठं आहे?
ठेवलाय.
त्याला फोटो काढून अजून आहे ना
पेपर घे ना, पेपर आहे काय?
तर आता मी जातो उम्याला आणायला.
ते पण पाणी, ते पण पाणी होईल रे.
त्याला इथं घेऊन येऊ ना.
परफेक्ट चाललंय.
आणायचं ते.
एकला रेडी करणार म्हणजे करणार बोलवलं
ठरवताना
मस्त.
एक संपला, अर्धा झाला विषय मोकळा.
ठेवायचंय.
आता आम्हाला सांग, मला काय वहिनी मला आपल्या नीता वहिनी फोन केला, फोन केला पण माझा
ए मामा,
म्हणजे तिथे टाकलं ना.
व्हिडिओ कॉल केलेला.
पेपर टाकायचा.
दुकान आहे, बिर्याणी झाली
बिर्याणी झाली.
बिर्याणी केली.
हा.
बघ छान झालाय.
बघा एकदम छान.
नंतर राईस पण बिर्याणी पण आहे.
हा टेस्टी
हे आमच्या जरांगे पाटीलला फोटो पाठव.
पाणी नाही दिलं तुम्ही. काय पाणी नाही ते पुढे ते.
सगळं पाणी सगळं.
अरे वहिनी, तुला कोणा
रस्ता नाही गेले का?
असं आहे, पण तो बँकेत ठेवलेला आहे.
रस्ता बँकेत आहे.
ए,
अरे कुठं आहे?
आता दुसरी पाहिजे ती बाकी.
काय रे?
ए, ते ना बोलू का?
दादा उडी मारा, उडी मारा. बाय. दादांनी उडी मारलेली आहे.
गाडी दिली सगळं ठीक केलं.
गाडीचा आला. हे बघ, बोल काहीतरी.
ए मांदिवली का भुशी डॅम, मांदिवली सारखी नदी नाही कुठे.
या या लवकर या, उडी मारा. नदीवरचा हा आनंद पहा. घेतला घेतला घेतला.
नॅचरल वॉटरफॉल हा बघा, नदीचं पाणी.
पहिला बिअर पिऊन जायचं.
शुभ सकाळ मंडळी, सुप्रभात. तर तुम्ही काल पाहिलं का की आम्ही कशा प्रकारे मजा मजा केली. सगळेजण एकत्र होतो आणि आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. त्यानंतर मग नदीवर आंघोळीला गेलो. अशी सगळी मजा मजा आमच्या मांदिवलीत असते आणि ती मजा अनुभवण्यासाठी या खास 2 दिवसासाठी सुद्धा आम्ही इथे एकत्र जमतो. आणि केवळ मनोरंजन आणि मजा हेच यामागचं खरं कारण आहे की सगळ्यांनी एकत्र या आणि मजा करा. तर तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे आम्ही नदीवर सुद्धा गेलो, त्यानंतर मग एकत्रितरित्या जेवलो आणि मग गाणी म्हटली, भजनं म्हटली. ही सगळी मजा या 2 दिवसात आम्ही केली. आणि हा आजूबाजूचा परिसर बघा, सगळीकडे नुसतं हिरवगार आहे. आता या व्हिडिओमधनं इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ हे नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी अखिलेश कारेकर आपणा सर्वांची अनुमती घेतो. नमस्कार.